राहुल गांधी यांनी दोन दिवसापूर्वी बिहारमध्ये वोटर अधिकार यात्रेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, गांधी, नेहरू आणि पटेल हे चौघांनी मिळून संविधान लिहिलं अशा पद्धतीचं भाष्य केलं. खरं काँग्रेससारख्या राष्ट्रीय पक्षाच्या नेतेपदी असणाऱ्या माणसाने इतिहासाला अशा पद्ध पद्धतीने तोडमोड करणं हे अत्यंत दुर्दैवी आहे असं मी समजतो. आतापर्यंत काँग्रेसने कधीच बाबासाहेब आंबेडकरांच्या थोरवीबद्दल भाष्य केलं नाही, परंतु बाबासाहेब आंबेडकरांनी केलेल्या कामाबद्दल कधीच त्यांना योग्य तो सन्मान दिला नाही आणि आजसुद्धा त्यांचा पाय खड्ड्यामध्ये असताना काँग्रेसचा त्यांना अजूनही बाबासाहेबांना योग्य तो न्याय देता येत नाही, हे अत्यंत दुर्दैव आहे. या मंडळींनी आतापर्यंत बाबासाहेब आंबेडकरांचा तिटकाराच केला आहे, बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केलेला आहे, बाबासाहेब आंबेडकरांना सत्तेमध्ये येऊ न देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यामुळं अजूनही त्यांची जी मानसिकता आहे काँग्रेसची ती अजूनही बदलली आहे असं मला वाटत नाही. आणि त्यामुळं मी राहुल गांधी यांना सांगू इच्छितो की आपण इतिहासाचे ध धडे घ्या आणि त्यानंतर संविधानाबद्दल बोला. आणि त्यांनी ज्या वक्तव्य केलं त्याचा मी जाहीर निषेध करतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय महाराष्ट्र.